हॅलो एव्हरीवन, मी डॉक्टर विजयसिंह रामचंद्र तनपुरे. मी MDS orthodontist आहे. आपल्या सगळ्यांची लाईफस्टाईल एवढी मित्रांनो फास्ट झाली आणि या फास्ट लाईफमध्ये एवढी धावपळ आहे, आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण कंटिन्युअस पळतोय. पण या पळण्यामध्ये आपल्याला एक एनर्जी लागणार आहे आणि ती एनर्जी आपल्याला मिळणार आहे आपल्या हेल्दी लाईफस्टाईल, आपल्या बॉडीकडनं. पण या बॉडीकडे, आपल्या हेल्दी लाईफस्टाईलकडेच आपलं जर लक्ष नसेल आणि आपल्याकडनं काही चुका होत असतील तर नक्कीच या धावपळीच्या लाईफमध्ये आपण कुठेतरी कमी पडणार आहोत. आपण एक सिरीज पाहत आहोत, Tooth, teeth and dental care. या सिरीजमध्ये आपण दोन व्हिडिओज ऑलरेडी पाहून झालेले आहेत. पहिला एक व्हिडिओ हा ओरल हेल्थ, डेंटल हेल्थ, आपले आरोग्य कसं चांगलं ठेवता येईल याबद्दल पाहिला. सेकंड व्हिडिओ आपल्या दातांना ब्रश कसा करावा हे सायंटिफिकली मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि आज आपण थर्ड व्हिडिओकडे जात आहोत. हा ब्रश करण्याचं शिकलो, पण या ब्रश बरोबर जी पेस्ट वापरतोय ती खरंच मला माहिती आहे का? जर या पेस्ट बद्दलच मला माहिती नसेल आणि मी रोज माझ्या तोंडामध्ये ही पेस्ट फिरवतोय तर मग हे कितपत योग्य आहे? आणि मग अशा चूक झाल्यानंतर आपल्याला दुष्परिणामांना सामोरं जावं लागतं. तर या साईड इफेक्ट पासून वाचण्यासाठी आज आपण माझी पेस्ट कशी असावी याकडे बघणार आहोत. पहिल्या दोन व्हिडिओमध्ये पण मला खूप जणांनी माझ्या व्हिडिओला कमेंट्स केल्या, त्या कमेंट्सही मला खूप जणांच्या आवडल्या. त्याच्यामध्ये जाणकार जे लोक होते त्यांनी विचारलं मला, सर कुठली पेस्ट वापरावी? दुसरा प्रश्न होता, माझ्या तोंडातून दुर्गंधी येते, याच्यासाठी पेस्टचा काय रोल आहे? एक प्रश्न खूप सुंदर होता की मला पेस्ट लावल्यानंतर मला तोंडात अल्सर किंवा ओठांची किंवा गालाची आग आग होते. तर या प्रश्नांचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आपण त्या प्रश्नांकडे डिरेक्टली जाण्यापेक्षा प्रत्येक पेस्टमधले असणाऱ्या घटकांबद्दल बोलूया, मग आपोआपच तुम्हाला हे घटक कशाशी रिलेटेड आहेत हे समजेल. सगळ्यात पहिला महत्त्वाचा घटक म्हणजे फ्लोराईड. तर फ्लोराईड विषयी जाणून घेऊया. सेकंड व्हिडिओमध्ये मी सांगितलंच की पेस्टचं प्रमाण किती असावं, का असावं, त्याचं रिलेशन ह्या फ्लोराईडशी कसं आहे तर जाणून घेऊया मित्र. फ्लोराईड हा एक असा घटक आहे ज्याच्यामुळे आपल्या दातांना कीड लागण्याचं प्रमाण हे कमी होतं. पण हे प्रमाण जर योग्य असेल तरच कुठल्याही गोष्टीचा योग्य उपयोग होतो. हेच जर प्रमाण जास्त प्रमाणात असेल तर त्याचं हानिकारक आहे. तर फ्लोराईडचं प्रमाण किती असावं? ज्यावेळेस एखादं मूल 3 वर्षापर्यंत असतं तर अशा मुलांमध्ये नॉन फ्लोरिडेटेड टूथपेस्ट, परत एकदा ऐका, नॉन फ्लोरिडेटेड टूथपेस्ट ज्याच्यामध्ये फ्लोराईडच नाही अशी टूथपेस्ट आपल्याला 3 वर्षापर्यंतच्या मुलांना द्यायची आहे. हे कशासाठी? जर या वयात आपण फ्लोराईडचं प्रमाण त्यांच्या दातावर, म्हणजे पेस्टमध्ये फ्लोराईड असलेली पेस्ट त्यांच्या दातांवर चोळली तर त्यांच्या दातांवर ते एक व्हाईट स्पॉट लिजन येतो, त्यालाच म्हणतात फ्लोरॉसिस. मग हे फ्लोरॉसिस जे आहे हा डॅमेज आहे, हा कंपल्सरी आहे, ह्याला सोल्युशन नाही मित्रांनो. मग आपण खूप जणांमध्ये पाहतो काहींचे दात शुभ्र असतात पण कुठेतरी व्हाईट स्पॉट त्यांच्या दातांवरती दिसतो. मग हा व्हाईट स्पॉट म्हणजे काय?
हा व्हाईट स्पॉट म्हणजे डेंटल फ्लोरोसिस. तर हा इरिव्हर्सिबल डॅमेज म्हणजे इथून मागे परत येता येत नाही मित्रांनो, हा इंटरनल डॅमेज आपल्या टूथला होऊन जातो. तर 3 वर्षापर्यंत नॉन फ्लोरिडेटेड टूथपेस्ट. मग ज्यावेळेस त्याच्या व्यक्तीचं वय वाढतं 3 ते 9 वर्ष किंवा 10 वर्षापर्यंत या मुलांमध्ये फ्लोरिडेटेड टूथपेस्ट आपण देऊ शकतो. पण यावेळेस फ्लोराईडचं प्रमाण किती हवं? या मुलांमध्ये साधारणपणे 600 ते 700 ppm फ्लोराइड दिलेलं योग्य राहील. तर मग पेस्ट निवडताना नक्कीच तुम्ही फ्लोराईडची क्वांटिटी किती आहे मुलांमध्ये ज्यावेळेस देतो तर ती फ्लोराईडची क्वांटिटी बघणं खूप गरजेचं आहे. आणि अडल्ट म्हणजेच मोठ्या व्यक्तींमध्ये फ्लोराईडचं प्रमाण हे साधारणपणे 1000 ते 1300 ppm पर्यंत फ्लोराईड दिलं जातं. तर हा फ्लोराईडचा आपल्या टूथपेस्टमध्ये रोल काय आहे मित्रांनो? फ्लोराईडचा टूथपेस्टमध्ये रोल असा आहे की दातांना जी कीड लागते, या कीड लागण्यापासून आपल्याला ते एक संरक्षण कवच म्हणून त्याचा रोल आहे. तर पण हे प्रमाण हे योग्य असेल तरच ते कवच स्ट्रॉंग राहतं. या कवचाचं जर प्रमाण म्हणजे फ्लोराईडचं प्रमाण जर जास्त झालं तर नक्कीच हे कवच ब्रेक होतं. ब्रेक इन the sense दातांना कीड लागण्याचं प्रमाण वाढत नाही मित्रांनो, पण आपल्या हाडांमध्ये ठिसूळपणा येण्याचं महत्वाचं कारण हे फ्लोराईड कंटेंट ठरू शकतं. तर पेस्ट निवडताना नक्कीच तुम्ही फ्लोराईडचं कंटेंट याच्याकडे लक्ष देऊन बघता. दुसरा एक महत्वाचा भाग, मग हे फ्लोराईडचं कंटेंट घेताना कसं मोजून घ्यायचंय? तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की पेस्ट किती घ्यावी याबद्दल बोललो आहे. परत एकदा मी सांगतो, 3 वर्षापर्यंतच्या मुलांमध्ये तांदळा एवढी पेस्ट म्हणजे त्याच्यात ती प्रमाण एकदम योग्य राहतं. आणि 3 वर्षाच्या नंतर मोठा पीनट साईज जेवढं असतं, एक वाटाणा साईजचं पेस्ट घ्यावी. आता आपण पाहूया सेकंड, दुसरा महत्वाचा घटक ॲब्रेझिव्ह, म्हणजेच ज्याच्यामुळे आपले दात स्वच्छ होण्यास मदत होते. हा खरबुडीत पदार्थ असतो एक रखरखीत, हा सिलिका किंवा कॅल्शियम कार्बोनेट. पूर्वीच्या काळांमध्ये अंड्याच्या कवचापासून हे बनवलं जायचं. तर हे दातांमध्ये हेल्प कसं करतात, मदत, की याच्यामुळे दातांमध्ये जे अडकलेलं आहे चिकटपणा किंवा तेलकटपणा जाण्यास मदत होते. तर हे पदार्थ जे असतात ॲब्रेझिव्ह पार्टिकल्स, हे शार्प असतात, म्हणजे ग्रॅन्युअल्स टाईपमध्ये असतात. हे जर ग्रॅन्युअल्स आपण दातांवरती कंटिन्युअस घासत राहिलं तर मायक्रो स्क्रॅचेस किंवा मायक्रो फ्रॅक्चर्स त्याच्यावरती येऊ शकतात. मग हे हानिकारक आहे. मग मी जे आधी सांगितलं होतं तुम्हाला की ब्रश करताना एकदम फर्म ग्रिप नाही पाहिजे, हा फोर्स ह्या पार्टपासून नाही यायला पाहिजे. असा जर कंटिन्युअस फोर्स आला तर खूप जास्त प्रेशर आपण देऊन ब्रश करणार, जेणेकरून जे ते ॲब्रेझिव्ह पार्टिकल्स आहेत सिलिका, कॅल्शियम कार्बोनेट याचा दुष्परिणाम होऊ शकतो. तर याला ब्रशिंग करण्यासाठी पेंट आपण जसं वापरतो, पेंट ब्रश, हा इथून मुवमेंट होते मित्रांनो. तर पेंट ग्रीप टाईप मुवमेंट आपल्याला ब्रश करताना हवी आहे.
आता आपण जाणार आहे तिसऱ्या घटकाकडे, जो आहे डिटर्जंट. डिटर्जंट म्हणजेच फेस होणारा घटक. मित्रांनो, या पार्टकडे बारकाईने लक्ष द्या की व्हिडिओजमध्ये सुद्धा खूप कमेंट्स आलेत की ब्रश केल्यानंतर मला अल्सर टाईप किंवा ओठांची जळजळ होते, लाल होतात, तर हे कशामुळे, याच्याकडे लक्ष द्या. आता मित्रांनो, डिटर्जंट म्हणजे मेन SLS sodium lauryl sulphate आणि पॅराबिन हे दोन घटक आहेत. ज्या व्यक्तींमध्ये ब्रश केल्यानंतर ओठांची जळजळ होते, ज्या काहींना अल्सर्स येतात, त्या अल्सरचं कारण इथे आहे मित्रांनो, याची ॲलर्जिक रिॲक्शन आपल्याला तोंडामध्ये घेतल्यानंतर येते आणि या ॲलर्जिक रिॲक्शनमुळे आपल्याला ओठांना अल्सर येणे किंवा ओठांची जळजळ होणे हा प्रकार होतो. तर सोडियम ज्या व्यक्तींमध्ये पेस्ट घेतल्यानंतर ओठांची जळजळ होते किंवा अल्सर येतो, त्या व्यक्तींनी SLS free म्हणजे सोडियम लॉरियल सल्फेट आणि पॅराबिन. पॅराबिन पण हे एक असा घटक आहे जो आपल्या माउथमध्ये ड्रायनेस येतो या घटकामुळं, या घटकामुळे ही अल्सर येण्याचं प्रमाण वाढतं. मग अशा व्यक्तींनी SLS आणि पॅराबिन फ्री पेस्ट वापरावी. आता पाहूया आपण चौथा घटकाकडे. चौथा घटक हा असा आहे की स्वीटनर आणि फ्लेवर्स, म्हणजे दात पेस्टला एक चव देणारा, एक त्याला विशिष्ट प्रकारची चव असणारा घटक. या घटकाचा तसा पाहिला तर रोल काही नाहीये, पण लोकांच्या प्रत्येक व्यक्तींची मागणी एवढी की मला ही टेस्ट आवडत नाही म्हणून हा ऍड केलेला एक भाग आहे. याच्यामध्ये शुगर हा प्रकार नसतो, शुगर टेस्ट देणारा सॉर्बिटॉल किंवा सॅकराईन हे घटक त्याच्यामध्ये वापरले जातात. याच्यामुळे दातांना कीड लागण्याचं प्रमाण होत नाही. आणि शेवटचा पाचवा महत्त्वाचा घटक म्हणजे काही केमिकल्स, मेडिकेटेड पेस्ट म्हणू शकतो त्याला, ट्रायक्लोसोन वापरलं जातं. ट्रायक्लोसोनचा रोल ॲक्च्युली अँटीबॅक्टेरियल ॲक्शन त्याची आहे, पण खरंच पेस्टमध्ये अँटीबॅक्टेरियल घटक असणं कितपत योग्य आहे हे मित्रांनो माझ्या तरी बुद्धीला पटत नाही. कारण या ट्रायक्लोसोनपासनं खूप सारे आपल्याला साईड इफेक्ट होऊ शकतात, जसे की हार्मोनल इम्बॅलन्स. मग एवढा जर त्याचा साईड इफेक्ट जर असेल तर मग ट्रायक्लोसन खरंच आपल्या पेस्टमध्ये हवं आहे का, तर याच्याबद्दल विचार करण्याची खूप गरज आहे. तर आपली पेस्ट ज्या व्यक्तींमध्ये अल्सर्स येतात, त्वचेची जळजळ होती, त्या व्यक्तींनी SLS free sodium lauryl sulphate आणि पॅराबेन फ्री या दोन घटकांना सोडून असणारी पेस्ट वापरावी. आणि ट्रायक्लोसोन या घटकाला जर आपण जेवढं अवॉइड करता येईल तेवढं अवॉइड केलेलं बरं.
हे झालं आता आपलं जे महत्वाचे घटक याच्याबद्दल पाहिलं. आता आपण पाहूया मेडिकेटेड टूथपेस्ट. ह्या म्हणजे काय? ह्या पर्टिक्युलर सेक्शनसाठी बनवलेल्या असतात. काही केसेस असतात त्यांना सेन्सिटिव्हिटी खूप असते दातांमध्ये, हायपर सेन्सिटिव्हिटी झालेली असते, थंड गार गरम खाल्लं की झणका बसणे, अशा पेशंटसाठी ह्या मेडिकेटेड टूथपेस्ट असतात. अशा केसेसमध्ये सोडियम कॅल्शियम फॉस्फोसिलिकेट असं बायोमिन टेक्नॉलॉजीचं जर आपण पेस्ट वापरली तर ते लॉंग टर्म ही रिझल्ट चांगला देतो आणि अशा केसमध्ये मग सेन्सिटिव्हिटीचा प्रकार आपल्याला काही प्रमाणात कंट्रोलमध्ये आणण्यास मदत होते. पण ह्या मेडिकेटेड टूथपेस्ट कुठल्या घ्याव्यात याच्यासाठी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये अजून एक प्रश्न मला खूप आवडला, माझ्या तोंडातून दुर्गंधी येते तर याच्याविषयी उपाय काय? तर आज मी तुम्हाला त्याच्याबद्दल सांगतो. दुर्गंधी येण्यातून, तोंडामधून दुर्गंधी येणे याच्यामध्ये दोन प्रकारचा रोल खूप महत्त्वाचा आहे. एक तर तुमची ओरल हेल्थ आणि दुसरं डायजेस्टिव्ह हेल्थ म्हणजेच पचनक्रिया. तुमचं पोट आणि पचनक्रिया हे जर व्यवस्थित नसेल होत त्याच्यामधूनही आपल्या तोंडातून दुर्गंधी येणं हे महत्त्वाचं कारण आहे. आणि दुसरी गोष्ट तोंडातून वास येण्याचं म्हणजे आपलं ओरल हेल्थ चांगली नसेल, दातांचं क्लिनिंग नसेल, दातांमधून ब्लिडिंग होत असेल, दातांना प्रॉपर ब्रशिंग होत नसेल तर याच्यामधूनही दुर्गंधी येऊ शकते. तर डेंटिस्टचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. आणि अजून एक मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमची टंग जर प्रॉपर क्लीन नसेल तेव्हाही तोंडातून वास येऊ शकतो. तो प्रॉपर टंग क्लीनरनी टंग क्लीन करणे हे महत्त्वाचं आहे. फक्त टंग क्लीनिंग कशी करावी याच्यासाठी तुम्ही सेकंड व्हिडिओ नक्की पहा, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की टंग क्लीनर कशा प्रकारे वापरावं. अजून एक महत्त्वाचा भाग, ज्यांना सर्दीचं प्रमाण खूप जास्त असतं, तोंडाचं आणि नाकाचं कुठे ना कुठे कनेक्शन असतं, अशा केसेसमध्ये त्याच्या तोंडातून वास येण्याचं प्रमाण वाढतं. काही व्यक्तींमध्ये जे जे मेडिकेटेड केसेस असतात म्हणजेच डायबिटिक असतो, डायबिटिक पेशंटमध्ये तोंडाचा वास येऊ शकतो. तर या सगळ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. अजूनही काही प्रश्न मला व्हिडिओमध्ये विचारण्यात आले की कुठली हर्बल आयुर्वेदिक टूथपेस्ट चांगली, कुठली हर्बल टूथपेस्ट चांगली, याच्यापेक्षा मित्रांनो त्याच्यामध्ये कंटेंट काय आहे याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. असं नको वाटायला की हे हर्बल नावाखाली आपण केमिकलमध्ये जे कंटेंट आहे तेच कंटेंट सेम हर्बल टूथपेस्टमध्ये वापरतोय. तर हे नक्की तुम्ही वाचून बघा की हर्बलमधले कंटेंट कुठले आहेत आणि हे कंटेंट जर खरंच हर्बल प्रोडक्ट्सपासून बनवले असतील तर नक्कीच अशा पेस्टला कंटिन्यू करण्यात काही आपल्याला प्रॉब्लेम नाही किंवा यापासून आपल्याला कुठलीही हानी होऊ शकत नाही. असेच प्रकारचे टूथपेस्ट बद्दल तुमच्या काही शंका असतील मनात तर नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये तुम्ही सांगा आणि अशाच प्रकारचे ओरल हेल्थ, मौखिक आरोग्य याबद्दलचे व्हिडिओ ऐकण्यास फॉलो करत राहा. धन्यवाद.